बंधू भगिनींनो, या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमच्या आदिवासी समाजाने आणि आमच्या भटक्या विमुक्तांनी या ठिकाणी जे योगदान दिलेलं आहे, दुर्दैवाने आपल्या इतिहासाने हे योगदान कधीच लिहून ठेवलं नाही. आमच्या या समाजाच्या योगदानाला कधीच पुढच्या पिढीपर्यंत पोचू दिलं नाही. आणि इंग्रजांच्या तर हे लक्षात आलं होतं की हे समाज असेच या ठिकाणी तेजस्वी राहिले तर आपण या भारतामध्ये राज्य करू शकत नाही. या समाजाचं तेज नष्ट करा, या समाजाची लढवय्यी वृत्ती नष्ट करा, यांची विजिगीषु वृत्ती नष्ट करा. आणि म्हणून इंग्रजांनी क्रिमिनल ट्राईब्स ॲक्ट त्या ठिकाणी तयार केला आणि या सगळ्या समाजांना गुन्हेगारी समाज म्हणून त्या ठिकाणी त्या कायद्याच्या माध्यमातून घोषित केलं. ते याकरता घोषित केलं नव्हतं की हा समाज गुन्हेगारी करत होता, ते याकरता केलं होतं की इंग्रजांना माहिती होतं यांना जर दाबलं नाही तर भारतावर राज्य करता येत नाही. आणि म्हणून यांना गुन्हेगारी समाज करा, यांना शिक्षणापासनं वंचित करा, यांना संस्कृतीपासनं वंचित करा, यांना परंपरांपासनं वंचित करा, यांना अशा प्रकारे दाबा की ज्यातनं हा समाज कुठेतरी दबला जाईल, पिचला जाईल आणि लढणं सोडून देईल. आणि म्हणून जवळजवळ ऐंशी वर्ष आमचा हा समाज गुन्हेगारी समाज म्हणून त्या ठिकाणी मागे पडला. आणि म्हणूनच स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील पाच वर्षापर्यंत आम्हाला गुन्हेगारी समाज म्हणूनच त्या ठिकाणी मानलं गेलं. पण त्यानंतर गुन्हेगारी समाजाचा शिक्का आमच्या माथ्यावरनं पुसला गेला. पण ऐंशी वर्षाच्या या सामाजिक दबावामुळे, या सांस्कृतिक दबावामुळे, या शैक्षणिक वंचिततेमुळे समाज कुठेतरी मागे पडला. दऱ्याखोऱ्यांमध्ये, कडे कपाऱ्यांवर, जंगलामध्ये वावर करत असताना समाजाचं तेज हे कुठेतरी भंग पावलं. आणि म्हणूनच आज आवश्यकता आहे पुन्हा एकदा आमच्या या समाजाला तेच राजे उमाजी नायकांचं तेज परत करायची. आणि म्हणूनच आज आपल्या सरकारने हा जो प्रयत्न सुरू केलेला आहे तो हाच प्रयत्न आहे की आमच्या Ramoshi, Bedar, Bérad समाजाला त्यांच्या इतिहासाची आठवण करून द्यायची, त्यांच्या शौर्याची आठवण करून द्यायची आणि पुन्हा एकदा या समाजाला देशाच्या आणि राज्याच्या आर्थिक प्रवाहामध्ये, मुख्य धारेमध्ये आणायचं.